केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीच्या सुसूत्रीकरणासाठी पंतप्रधानांनी केली कृती दलाची स्थापना. इशरत जहाँ प्रकरणातल्या प्रतिज्ञापत्रात तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांच्या सूचनेवरून बदल झाल्याबाबत भाजपाची सखोल चौकशीची मागणी. भविष्यात डाळींचा तुटवडा भासू नये म्हणून खरीप हंगामात 50,000 टन डाळीची खरेदी तर रब्बी हंगामात 1 लाख टन डाळ खरेदी करणार, केंद्रीय अन्न पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांची माहिती. गेल्या 2-3 दिवसातल्या गारपीट, अवकाळी पाऊस आणि वादळग्रस्तांना येत्या 8 दिवसात मदत करणार, महसूल मंत्री एकनाथ खडसे यांची ग्वाही. वीज निर्मितीसाठी लागणारा कोळसा धुण्यासाठी महाजेनको आणि वेकोली संयुक्तपणे 4 कोल वॉशरी राज्यात तयार करणार, ऊर्जामंत्री बावनकुळे यांची माहिती. महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळासाठी येत्या अर्थसंकल्पात भरीव आर्थिक तरतुदीसाठी प्रयत्न करणार, वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. कायदेशीर बाबींची माहिती मराठीतून देणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी छापलेल्या मराठी उपविधीचं प्रकाशन. पाली त्रिपिटकचं मराठी भाषांतर करण्यासाठी समिती स्थापन करण्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांचे निर्देश. राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागात पाणी कमी पडणार नाही अशी तरतूद करण्याचे निर्देश स्थानिक स्वराज्य संस्थांना युद्धपातळीवर द्यावेत अशी मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. देशद्रोहाच्या आरोपाखाली जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य या 2 विद्यार्थ्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कामकाज लवकरच पूर्ववत सुरू होणार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातर्फे मातंग समाजातल्या विद्यार्थ्यांना फिरत्या भाजी विक्री वाहनांचं वाटप. नक्षलग्रस्त ग्रामीण भागात कायदेविषयक जनजागृतीसाठी गोंदिया जिल्ह्यात फिरत्या लोक अदालतीचं आयोजन. मुंबईत महाराष्ट्र आयकॉन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारांचं वितरण. प्रसिद्ध अभिनेते सुबोध भावे यांचा कोल्हापुरात कलायात्री पुरस्कारानं गौरव.
राज्य पत्रकारिता पुरस्कारांची घोषणा. ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे यांना लोकमान्य टिळक जीवन गौरव, तर मुस्तफा मुबारक आतार यांना बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार जाहीर. मलेशियात क्वालालंपूर इथे सुरू असलेल्या जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत सांघिक गटात पोर्तुगालवर 3-0 अशी मात करत भारतीय महिलांची चौथ्या फेरीत धडक. भारताची आशिया चषक 2020 क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेवर 5 गडी राखून मात, अंतिम फेरीत प्रवेश. राज्यात अवकाळी पावसामुळे नुकसान. येत्या 3 दिवसात काही भागात मेघगर्जनेसह गारपीट आणि वावटळीची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त.